आणि बघा, आज आपण मेथीची भाजी बनवूया. बघा, मेथीची भाजी मी छान साफ करून घेतलेली आहे. आता आपण ती धुवून घेऊया. आणि भाजीसाठी बघा, अशी मी मुगाची डाळ थोडीशी अशी भिजू घातलेली आहे बघा. आणि इथं बाजूला शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे. इथं लसूण आणि मिरची आहे बघा. चला, आपण आता भाजी धुवून आणि बनवायला सुरुवात करूया. आणि बघा, मी इथं तेल टाकून घेतलेले आहे. आता इथं मिरच्या आणि लसूण टाकून घेणार आहे बघा. बघा. आणि आज काय मी कांदा टाकणार नाही भाजीमध्ये. बघा, मिरची आणि लसूण आपला चांगला लाल झाला ना, आपण टमाटा टाकून घेणार आहे. आणि बघा, मी इथे ते टमाटर कट करून घेतलेले आहे, ते पण टाकून घेतले. आणि छान असं आपण परतून घेऊया सगळं टमाटर, मिरच्या आणि लसूण. आणि बघा, कसं आपलं टमाटर मऊ झालेलं आहे, मस्त बारीक आहे. आणि बघा, मी भिजलेली डाळ आहे ती पण याच्यामध्ये टाकून घेतली बघा. आणि छान असं परतून घेतले आपली मुगाची डाळ आणि टमाटर, मिरच्या. चला तर आपण आता भाजी धुवून घेऊया. भाजी धुवून घेतलेली मी. आता इथं आपण भाजी टाकून घेऊ. बघा, अशी मी काळी भाजी धुवून घेतलेली आहे, म्हणजे पाणी पण आपलं गळून गेले. तर त्याला आपण भाजी आता टाकून घेऊ. हे बघा, आता आपण मेथीची भाजी यामध्ये टाकून घेऊ. आणि इथेच आपण लगेच मीठ पण टाकून घेऊ आपल्या चवीनुसार. इथं मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि बघा, आता आपण सगळे भाजी सगळे मिक्स करून घेऊया डाळ.
बघा, सगळी भाजी मिक्स करून घेतली. तर आपण झाकण ठेवून घेऊया थोडं 5 मिनिट. बघा. चला, आपण थोडंसं झाकण ठेवून घेऊया. आणि बघा, अशी मी थोडीशी प्लेट ठेवली, म्हणजे आपल्या भाजीला वाफेनं मस्त लगेच आपली मुगाची डाळ पण शिजून जाईल. नंतर आपण शेंगदाणे टाकूया. चल, आणि बघा, मी तेवढे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि चटणी बनवायची आहे, त्यासाठी मी एवढे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. हे बघा,
पुणे राजगुरुनगरमध्ये खासगी ट्रॅव्हल्समध्ये
थोडे छान असे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत.
विद्यार्थ्यांकडून मित्रमंडळावर चाकूने हल्ला करण्यात आलाय.
म्हणजे चटणी आपल्याला वाटून ठेवायची, कधी लागले तर खाता येते ना, त्यामुळे बघा.
अतिशय धक्कादायक अशी ही घटना घडली.
आणि बघा, मी असे शेंगदाणे बारीक वाटून घेतले मिक्सरला. हे बघा, चला आता आपण चटणी बनवूया.
संपन्न.
आणि चला बघू आपली भाजी. आणि बघा, आपल्या भाजीला वाफ पण छान बसलेली आहे आणि डाळ पण थोडीशी शिजलेली आहे. हे बघा, आता किती छान झालेली भाजी. चला, आपण त्या शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊया. हे बघा, इथे शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे मी आणि अशी छान मिक्स करून घेऊया. हे बघा. आणि बघा, कशी छान झालेली आपली भाजी. आणि हे बघा, मी कशी चटणी छान वाटून घेतलेली आहे. बघा.
मुंबईला
चला बघा, मी इथे तवा ठेवला आणि त्यामध्ये तेल टाकलेले. आपण आता चटणी तळून घेऊया.
संदर्भात पोलीस
हे बघा, आपली चटणी कशी झाली.
गडचिरोलीमध्ये विमानतळ तयार करण्याची योजना, अमरावतीमध्ये पायलट कृषी अकादमी सुरू करणार. आशियातील सर्वात
बघा, छान अशी मी चटणी पण बनवून घेतलेली आहे. कशी वाटली आपली चटणी, मेथीची भाजी, नक्की सांगा.
सीबीएसईच्या पुस्तकांमध्ये
हे बघा, अशी आपली चटणी झालेली आहे.
आता मात्र आजपासून बदल करण्यात आला.
आणि बघा, आपली मेथीची भाजी पण आता छान झालेली आहे. कशी वाटली आपली मेथीची भाजी, शेंगदाण्याची चटणी, नक्की कमेंटमध्ये सांगा. हे बघा,
132 किलोमीटर
खूप अशी छान झालेली आहे.
सिंधुदुर्गात बंधाऱ्याच्या सुशोभीकरणासाठी 500 कोटी.
चटणी पण छान झालेली आहे. अशी बनवून ठेवायची चटणी, म्हणजे आपल्याला कधी जेवणासंग खायला काम येते. डाळ भात, चटणी, चपातीबरोबर, भाकरीबरोबर आहे. बघा,
मोठं झाड कोसळलं. अग्निशमन दलाच्या जवानांनी झाड
कशी वाटली नक्की सांगा. Bye bye.
घटनेमध्ये.